सध्या या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की आता अ, जे टायमिंग होतं अर्ज भरायचं ते आता सध्याला बंद झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की जी काय आता उमेदवार होते किंवा उमेदवारासोबत आलेली जी काही लोकं होती ते सर्व पूर्णपणे बाहेर गेलेले आहेत आणि ज्यांनी कोणी अर्ज भरलेला आहे ते सगळे बाहेर येतात. दरवाजा बंद होतोय, म्हणजे बंद झालेलाच आहे. आणि जे काय आता या काय घडामोडी होणार आहे ते आता सध्याला या दरवाजा बंद झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेला आहे किंवा ज्यांना उशीर होतोय ते आतमध्ये आहेत आणि ज्यांनी अर्ज भरलेला आहे ते सध्या अ, याच्या अ, बाहेर आलेले आहेत. तर ह्यो दरवाजा झाला आहे बंद, कारण मंगळवेढ्याच मंगळवेढ्याचा विषय हार्ड, कुणाच्या हातात नेमकं असणार आहे सत्तेचं कार्ड, कारण की कारण कुणाचा निवडून येणार आहे वार्ड, आणि ही बघण्यासाठी आपल्याला ह्या नगरपालिकेच्या जे काय अ, गोष्टी आहेत ते आपल्याला थोड्याच वेळामध्ये किंवा थोड्याच दिवसामध्ये आपल्याला समजणार आहे. आणि ही तुम्ही बघू शकता की पूर्णतः लोक जे काय जे फॉर्म भरण्यासाठी आले होते पूर्णपणे बाहेर गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की हे अ, सध्या टायमिंग संपल्यामुळं अ, हे बंद करण्यात आलेलं आहे. आता जे काय जे जे राहिलेले आहेत ते जे काय कागदपत्र पूर्तता आहे ते पूर्णपणे आत आहेत आणि नगराध्यक्ष पदाचं पण काही ठिकाणी अर्ज भरण्यात आले, परंतु काही लोक गुलदस्त्यामध्ये देखील आहेत. आता नेमकं येणाऱ्या काळामध्ये नेमकं अर्ज कोण काढणार, कोण अर्ज ठेवणार, कोणाच्या हातात सत्तेची चावी असणार, कोण या नगरपालिकेवरती नगरपालिकेच्या खुर्चीवर बसणार, हे पण बघणं महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येकाच्या आघाड्या आहेत हे बघण्याची अ, फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की कशा पद्धतीचा आघाड्या होणार आहे किंवा आघाड्यामध्ये परत बिघाडी होऊ शकते का, ही पण महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जेणेकरून हे सगळं एकत्रित करून कुठंतरी निवडणुका लढवण्यात चालू आहे. बिहारची अ, बिहारमध्ये जे काही निवडणुका झाल्या त्याचा काय परिणाम इथं होतोय का, भाजपच्या नेमका काय भूमिका असणार आहे, हे पण फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मंगळवेढा या मंगळवेढा नगरपालिकामध्ये जे काय अ, आता निवडणुकीच्या या अनुषंगाने होणार आहे, कारण की आगामी येणाऱ्या झेडपी पंचायत समिती आणि ग्रामपंचायत अशा निवडणुका आहेत, तर याच्यावरती देखील काय ह्याचा काय प्रभाव पडतोय का हे पण बघ- तर तुम्ही बघू शकता की सकाळी अ, जे काही टायमिंग होतं त्या टायमिंगनुसार इथं गजबजलेलं अ, गजबलं गजबजलेलं ही पूर्णपणे ह्या वरांडा हा जागा होता, परंतु आता सध्याला कुठंतरी हा जागा कुठंतरी रिकामा दिसतोय. तुम्ही अ, पाठीमागं बघू शकता की जे काही लोक सगळे होते ते ल- सगळी लोक सध्या बाहेर अ, गेलेले आहेत. तर पोलीस प्रशासन देखील अ, कटिबद्ध आहे टायमिंगमध्ये, कारण की कुठलीही गोष्ट अ, इथं अशी काय होऊ नये की जेणेकरून इथं गोंधळ उडल अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी चाललेलं आहे. आ- आतलंही गेट बंद झालेलं आहे आणि इथलं बाहेरचंही गेट बंद झालेलं आहे आणि जे काय लोक आहेत ते सध्या अ, बाहेर अ, उभे आहेत आणि ज्यांना काय अ, कागद असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील ते पुरवण्यासाठी आज सोडलं जात आहे. या ठिकाणी आपण थांबतोय आणि मंगळवेढ्याचं राजकारण कशा पद्धतीनं अ, असणार आहे किंवा उमेदवारांची काय भूमिका असणार आहे, नगराप नगराध्यक्ष पदासाठी नेमकं भाजपकडून कोण पुढे येणार आहे आणि इकडं जे काय आघाड्या आहेत ह्यांच्याकडून सध्या कोण पुढं आहे, अजून असं अ, चित्र स्पष्ट कुठंतरी झालेलं दिसत नाही. कारण की ही काय आता येणाऱ्या एका दोन तीन दिवसामध्ये जी काय अर्ज करणार आहे ते याच्यावरून आपल्याला चित्र स्पष्ट होईल की नेमकं कोणाच्या विरोधामध्ये कोण उभा राहणार आहे आणि कशा पद्धतीचं या ठिकाणी राजकारण होणार आहे. जे वार्डामधले जे उमेदवार आहेत त्यांच्या कशा पद्धतीनं अ, डावपेच आणि कशा पद्धतीने रणनीती असणार आहे पक्ष वाचवण्यासाठी आणि दुसरी गोष्ट या नगराध्यक्ष पदासाठी नगराध्यक्ष आपला कसा या पद्धतीनं या मंगळवेढ्याच्या मंगळवेढा नगराध्यक्ष पदावर अ, दावेदार करेल हे पण पक्षाच्या भूमिका राहणार आहे. त्याच्यामुळं अ, आपल्या आपल्या पद्धतीनं राजकीय डावपेच चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये हे आपले चित्र स्पष्ट होईल. पण आजचा आज अर्ज भरण्याचा, अर्ज दाखल करण्याचा दिवस कुठंतरी संपलेला आहे, टायमिंग संपलेला आहे, हे तुम्ही बघू शकताय. या ठिकाणी थांबतोय. समाधानसह प्रथमेश साकी.